नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पारंपरिक दगडी सुबक वस्तूंचं भांडार. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्ही कधीपासून आहात इथे?
आता आमचं चाळीस वर्ष झालं इथं दुकान.
हा, म्हणजे बारा महिने तुम्ही इथेच असता
हो, बारा बारा महिन्याचं दुकान असतंय. काहीतरी घरात कार्यक्रम असले तर घरी असत, नाहीतर घरी नसतो.
घरी?
माल इथंच ठेवलेला असतो. हा, स्वतः बनवलेलं नसतंय, लांबनं माल येतंय.
अच्छा, मग तुम्ही इथे स्वतः सगळं बनवलेलं आहे का? माल हा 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 बर.
केरळ, कोल्हापूर, सांगली हे तिकडनं माल मागवतो, एकदमच मागवतो.
आणि हे कोणत्या दगडाचं आहे?
हे खाणीतलं दगड आहे, काळा दगडाचा आहे.
ठाण्यातलं काळा दगड.
हो, बारा महिन्याचा प्युअर खाणीतलं दगड वापरतो.
हा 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 हा
लांब लांबचं गिऱ्हाईक येतात, घेऊन जात.
अच्छा, आणि मग तुमचे रेट ठरलेले आहेत की तुम कमी जास्त करता तुम्ही?
हो, हा, सांगतो तेवढं भाव देत नाही, कमी जास्त करून देतो.
करता ना कमी जास्त? हा, कमी जास्त करतात.
हो, कमी जास्त करून.
अच्छा, याची काय किंमत आहे सान आपली ही?
ते सहाशे दोनशे रुपये सांगतो, दीडशेला देतो.
दीडशेला एक दीडशे. लहान मोठी साईज सगळी आहे याच्यामध्ये.
लहान मोठी मोठी साडेतीनशेला आहे, अडीचशेला देतो.
आणि हे खलबत्ता जे आहे ते
हे साडेतीनशेला सांगतो, तीनशे अडीचशे पर्यंत देतो.
देत. अच्छा, आणि हे मोठं आपलं
ते नऊशेला आहे, सातशे रुपये फिक्स रेट.
हे कशासाठी वापरतात?
ते मसाले, हा, मसाल्यासाठी मसाल्यासाठी.
मसाला मसाला कुटण्यासाठी. अच्छा, आणि हे आपलं शोच वृंदावन आणि ते आहे ना जात?
हा, शोच ते दोन हजारचा सेट सांगतो, पंधराशे पर्यंत देतो.
हा बर, म्हणजे लग्नासाठी जो हळदीला वगैरे ठेवतात तो पूर्ण सेट आहे इथे.
हा हा, पूर्ण सेट आहे.
हा हा अच्छा, हा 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 बर, आणि आपल्या पाटाची काय किंमत आहे?
दगडी चूल, तुळस, दिवा, जात, पाटा, ते सहा वस्तू येतात. ते पाटा बाराशेला सांगतो, नऊशे हजार पर्यंत देतो.
हा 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 पाटा वरवंटा त्याचा सेट आहे दोन्ही.
बरोबर, पाटावर, हा पाटावर.
अच्छा, हा ठीक आहे. आणि आपला
मोठं जात तीन साडेतीन हजार सांगतो, दोन हजारापर्यंत देतो, दोन बावीसशे.
जात हा त्याचा काही उपयोग करतातच ना हळदीसाठी, हळद कुटण्यासाठी किंवा हा हा बरोबर.
हा, ते हळदीच आहे, मोठं जात आहे ना, हळद हळद वगैरे दळायला येत.
हा हा आणि तुम्हाला मग असं आधी ऑर्डर द्यावी लागते की इथे असतोच आपला माल सगळा?
हा, नाही नाही, बारा महिने माल असतो.
माल असतोच इथे ना, म्हणजे बर ठेवलेला असतो.
हो, ऑर्डरचं काही गरज नाही, माल आणून ठेवलेला असतो.
आणि काय आपला पत्ता इथला?
सो मंडई पोलीस चौकीच्या समोर.
समोरच, बरोबर असतं. आणि टायमिंग सकाळी तुम्ही किती वाजता येता?
हो, मंडई पोलीस. बारा वाजता येतो, आठ वाजेपर्यंत असतो.
बारा ते रात्री नऊ आठ पर्यंत.
हा, आठ वाजेपर्यंत.
तुम्हाला सुद्धा अशा दगडी वस्तूंचं कलेक्शन घ्यायचं आहे तर या आजींकडे नक्की जा. अजिबात पैशासाठी तुम्ही मागे पुढे बघू नका. त्यांच्याकडे एक रुपयासुद्धा तुम्ही कमी करू नका. त्या खूप कष्टाळू आजी आहेत. बारा महिने तिथेच असतात. ऊन, पाऊस, थंडीत बाराही महिने त्यांचा स्टॉल चालू असतो. तिथल्या एकूण एक वस्तू सुंदर आहेत. आपण यांच्याकडून जेव्हा खरेदी कराल तर पैसा या गोरगरिबांना मिळणार आहे. तुमचा पैसा सार्थकी लागेल आणि तुम्हाला भरपूर आनंदही मिळेल. आपण अशा लोकांना नक्की सपोर्ट केला पाहिजे. आपल्याला जास्त देव देतोच, पण अशा लोकांना आपण थोडी मदतही करून त्यांच्याकडून या वस्तू घेऊ शकतो. याच वस्तू तुम्ही जर दुकानामध्ये घ्यायला गेला तर पाचशे ते हजारच्या वर नक्कीच तुम्हाला भेटतील. त्यामुळे आपण तिथे तर नक्की बार्गेनिंग करून कमी करत नाही दुकानात, पण या आजींकडे तुम्ही जेवढी किंमत सांगतील तेवढी नक्की तुम्ही त्यांना द्या.
तुम्ही या वस्तूंच्या किमतीपेक्षा त्यांच्या कष्टाची किंमत नक्की ठेवा. पाट्यावर किंवा खलबत्तामध्ये वाटलेल्या वाटणाने जी चव भाजीला येते ती चव मिक्सरवर केलेल्या वाटणाने कधीच नाही येणार. जुनं ते सोनं नक्कीच असतं. आणि तुमच्या लहान मुलांनाही तुम्ही एकदा तिथे घेऊन जा, तिथे तुम्ही त्यांना दाखवा, आपल्या कलेची त्यांना जाणीव होऊ द्यात. तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला मला सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवनवीन मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. बऱ्याचशा जागा मी अजून एक्सप्लोअर करणार आहे. तुमच्या सपोर्टची नक्कीच गरज आहे मला. धन्यवाद.